सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईन मध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान. इचलकरंजी शहरवासियांना आवश्यक त्या मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राजकारण विरहित प्रयत्न सुरू आहेत. त्या माध्यमातून सर्वांगीण विकासातून शहराचा चेहरा मोहरा बदलण्यास मदत होईल, असे प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी केले. सांघिक प्रयत्नातून आपण शहराचा विकास साधण्यासाठी कटिबद्ध असल्याचेही खासदार माने यांनी सांगितले. जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार बावीस तेवीस मधील महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान जिल्हास्तर योजना अंतर्गत प्राप्त बारा पूर्णांक एकोणीस कोटीच्या शहात्तर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधारणा योजना अंतर्गत प्राप्त तीन पूर्णांक साठ कोटीच्या आठ अशा एकूण पंधरा पूर्णांक एकोणऐंशी कोटी खर्चाच्या चौऱ्याऐंशी विकास कामापैकी प्रातिनिधिक स्वरूपात अकरा कामांचा शुभारंभ गुरुवारी वेद भवन येथे खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते आणि आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला.